चला लवकर.
अगं अगं थांब, हे असला कसला सेल लागला ही डफळापूर मधल्या माळी कलेक्शन मध्ये? वडत वडत आणा लागले. असलं काय सेल मध्ये जबरदस्त? रक्षाबंधन निमित्त स्पेशल सेल आहे. तुम्हाला पटणार नाही ते म्हणजे तक्षशिला पैठणी, जी की एकदम ट्रेंडिंगला आहे. 999 रुपयाला दोन नग आहेत. 999 रुपयाला दोन नग आणि कलर चार्ट देखील एकदम भारी आहे. बरं ते जाऊ द्या, चंदेरी कॉटन पैठणी साडी 1200 रुपयाला दोन नग आहे. बाहेर हजारला एक विकतायत. आजकालच्या फॅन्सी बहिणींना फॅन्सी पार्टीवेअर साडी 1199 ला दोन नग आहेत. महाराणी पैठणी साडी सुद्धा सेलमध्ये आहे. त्याचबरोबर रंगेली पैठणी 1599 रुपयाला दोन नग आहेत. आणि सगळ्यात खतरनाक ऑफर म्हणजे डायमंड सिटी साडी 1000 रुपयाला पाच नग आहेत. डायरेक्ट 200 रुपयाला एक पडणार, कुठलाही कलर घ्या. बायकोनं तुम्हाला लुटायचं आहे हो, लुटायचं आहे. लायरा लेगिन 550 रुपयाला दोन नग आहेत. कॉडसेट तर 999 रुपयाला दोन नग आहेत आणि फॅन्सी टॉप 399 ला दोन नग. सेल साठी एकदम खास माल आणलाय, एकदम फ्रेश माल आहे. लहान मुलांना तर 100 आणि 200 रुपयामध्ये जबरदस्त ऑफर आहे. लाडक्या भावाला सुद्धा 1000 मध्ये पाच शर्ट आहेत. त्यानंतर जीन्स मध्ये 1000 रुपयाला तीन जीन्स आहेत. नाईट पॅन्ट मध्ये 399 ला दोन नाईट पॅन्ट आहेत. टी शर्ट देखील 399 रुपयाला दोन. असा हा जबरदस्त सेल डफळापूर मधील माळी कलेक्शन येथे आहे. जत रोडला हे माळी कलेक्शन आहे. नंबर दिलाय, फोन करून लवकर जावा, लवकर या.